नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्याचा पीक विमा मंजूर. आत्ताच पहा नवीन जिल्ह्याची यादी. तर चला तर आपण त्याबद्दलची माहिती पाहूया. पण त्या अगोदर जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर आपण वळूया. जून महिना संपूर्ण झाला असला तरी अनेक शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा अजूनही मिळाला नाही. या परिस्थितीमुळे शेतकरी समुदायामध्ये चिंता आणि अस्वस्थता वाढत आहे. नवीन पीक विमा योजना मंजूर झाला आहे का नाही याबद्दलची माहिती देखील स्पष्ट नाही. शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, पीक विमा अखेर कधी मिळणार? तर चला तर आपण त्याबद्दलचे स्पष्टीकरण आणि शेतकऱ्यांमध्ये उठलेला गोंधळ पाहूया. अनेक भागामध्ये पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी किंवा त्यांच्या हेल्पलाईन नंबरवरून शेतकऱ्यांना सांगितले जाते की राज्य सरकारकडून निधी उपलब्ध झाल्यानंतर पीक विमा दिला जाईल. या अस्पष्ट उत्तरामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. सरकारकडून नेमका कोणता निधी दिला जाणार आहे हे स्पष्ट नाही. काही ठिकाणी पहिला हप्ता तर काही ठिकाणी दुसरा हप्ता अशी वेगवेगळी माहिती दिली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अधिक संभ्रम निर्माण झालेला आहे.